प्रेम कधीही सोडून जात नाही, माणसं सोडून जातात. जेव्हा प्रेम खरं असतं तेव्हा अंतर काहीच बदलत नाही. काही आठवणी अशा असतात ज्या विसरायच्या असतात, पण मन ऐकत नाही. प्रेम त्या व्यक्तीवर करावं जी तुमच्या अश्रूंना हसवू शकते. खऱ्या प्रेमात शब्द कमी आणि भावना जास्त असतात. खरी मैत्री हृदयाने जोडली जाते, स्वार्थाने नाही. मित्र म्हणजे तो जो दुःखातही तितकाच हसत राहतो. जिथे शब्द अपुरे पडतात तिथे खरी मैत्री असते. एक चांगला मित्र संपूर्ण आयुष्य बदलू शकतो. मैत्री म्हणजे हृदयाची एक नाजूक भावना जी कधीही मोडू शकत नाही. आयुष्य कितीही कठीण असलं तरी त्याला स्मित हास्याने सामोरे जा. काही नाती फक्त मनात राहतात, जीवनात नाही. दुःखाच्या सावल्या नसल्या तर आनंदाचं महत्त्व कळलं नसतं. आयुष्य एकदा मिळतं ते मनासारखं जगा. स्वप्न पाहायची असतात, पण ती पूर्ण करण्याची जिद्दही असावी लागते. तो गेला तरी आठवणी तशाच राहिल्या. काही लोक फक्त आठवणीतच राहतात, प्रत्यक्ष आयुष्यात नाही. मनात खूप काही असतं, पण व्यक्त करण्यासाठी शब्द नसतात. कधी कधी शांत राहणं हेच सर्वात मोठं उत्तर असतं. अश्रूंमध्येच खऱ्या भावना असतात, शब्द तर फक्त दाखवण्यासाठीच असतात. जगात प्रत्येक गोष्ट मिळवता येते, पण हरवलेले नाते परत मिळत नाही. आईबाबांसारखं प्रेम जगात कुठेच मिळणार नाही. नाती पैशाने नाही, प्रेमाने टिकतात. वेळ काढून नाती जपा, कारण नात्याशिवाय आयुष्यात अपूर्ण आहे. आईच्या प्रेमाला कधीच पर्याय नाही. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण जग स्वतःच्या फायद्यासाठी बदलेल. तुमची किंमत दुसऱ्यांना नाही तर तुम्हालाच ठरवायची आहे. मनातील भीती काढा, यश तुमच्या पावलांशी असेल. जगण्याची मजा स्वाभिमानात आहे, अहंकारात नाही. जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करता तेव्हा आयुष्य सुंदर वाटतं. यश मिळवण्यासाठी संघर्ष अनिवार्य आहे. मोठे स्वप्न पहा, कारण तीच तुम्हाला मोठं करतात. अपयश हे यशाचा पहिला टप्पा असतो. मेहनत कधीही वाया जात नाही, फळ नक्कीच मिळतं. यशासाठी शॉर्टकट नाही, फक्त मेहनतच हाच मार्ग आहे. काही वेळा एकटेपणाचं सौंदर्य वेगळंच असतं. शांत राहणं हेच सर्वात मोठं उत्तर आहे. दुःखातही हसण्याची सवय असावी, कारण प्रत्येकजण विचारणार नाही. जिथे शब्द संपतात तिथे अश्रूंनी संवाद साधावा. कधी कधी स्वतःसाठीही वेळ द्या, मन मोकळं होईल.